तक्रारदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्याच्यासाठी 50,000 रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडलं असून त्यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कारवाई केली आहे. तक्रारदारच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांनी 50,000 रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारानं याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आला. महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना 50,000 रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आलंय. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना अटक करण्यात आली आहे.